Lok Sabha निवडणुकीचं बिगुल वाजलं तर मावळमध्ये आता उमेदवारांकडून गाव भेट दौऱ्याला सुरुवात देखील झाली आहे. इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांनी देखील दणक्यात गाव भेटीला सुरुवात केली आहे. तर कर्जत खालापूर मतदारसंघात shivsena ठाकरे गट देखील जोमाने कामाला लागला असल्याचं चित्र आहे. एखाद्या कामात झोकून देण्याची हातोटी असलेले shivsena ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख nitin sawant हे देखील लोकसभेच्या कामाला लागलेत. तर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना पक्ष संघटना वाढीसाठी म्हणून सावंत यांनी दोन्ही तालुका प्रमुखांना नव्या कोऱ्या चार चाकी गाड्या दिल्यात. सोमवार दिनांक 2 एप्रिल रोजी महिंद्रा बोलेरो या दोन नवीन गाड्या nitin sawant यांनी खरेदी केल्या. या गाड्यांची पूजा अष्टविनायक क्षेत्र असलेल्या महड गणेश मंदिरात करण्यात आली. त्यानंतर कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे आणि खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्या ताब्यात या गाड्या देण्यात आल्या. पक्ष संघटना मजबूत करण्यास सोपे जावे म्हणून दोन्ही तालुका प्रमुखांना वाहन देण्यात आलंय. दरम्यान या निवडणुकीत shivsena ठाकरे गटाला असलेली सहानुभूती तर दुसरीकडे कर्जत मतदारसंघात nitin sawant यांच्यासारखे कडवे शिवसैनिक यामुळे वाघेरे यांची वाट मोकळी झाली असल्याची राजकीय वर्तुळात मोठी चर्चा आहे.